नमस्कार, Pragati live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अवयवदान, देहदान आणि नेत्रदान जनजागृती अभियान संपन्न. अन्नपूर्णा सेवाभावी संस्थेद्वारा दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी राज बँकेट हॉल येथे डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय महाविद्यालय यांच्यातर्फे अवयवदान, देहदान आणि नेत्रदान जनजागृती अभियान राबविण्यात आले. यावेळी Archana Sharma, Omprakash Sharma, doctor Deepali Shelke, doctor Netal Maniyar, doctor Tejaswini Basale, doctor Rajkumar Gite आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रीती वडवळकर यांनी केले.
अन्नपूर्णा सेवाभावी संस्थेची संचालिका सचिव आहे आणि मी म्हणजे एक काही आगळा वेगळा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला, कारण की रक्तदान वगैरे सर्व करतात, पण मला असं वाटलं की कुठेतरी अवयवदान आणि देहदानाची आत्ताच्या काळामध्ये सर्वांना गरज आहे. कमीत कमी आज सात ते आठ लोकांनी अवयवदान केलेले आहेत आणि पंधरा ते वीस लोकांनी देहदान केलेले आहेत. तर मला असं वाटते की मी हा उपक्रम कुठं थांबवणार नाही आहे आणि माझी पण जनतेला एकच विनंती आहे की त्यांनी पण हा छोटा छोटा कार्यक्रम घ्यायला पाहिजे, कारण की सुरुवातीला पाच येतील पण नंतर पन्नास आणि पन्नासशे पाचशे लोकं येतील अशी मला खात्री आहे. म्हणून माझ्या जनतेला हे म्हणणं आहे की सगळ्यांनी छोट्या प्रमाणात का असेना हा आहे ना उपक्रम त्यांनी राबवायला पाहिजे.
अवयव.
सर, ही कल्पना आहे ना, सुरुवातीला असं होतं की मला माझं स्वतःचं देहदान करायचं होतं. माझी बरेच वर्षापासून धडपड होती आणि मागच्या दोन वर्षापासून मी हॉस्पिटलमध्ये चक्कर मारत होते, पण तिथं कधी काही काही प्रॉब्लेम आले. मग आता शेवटी मी विचार केला की मी आज हा कार्यक्रम घेणार आणि ह्याची जनजागृती करणार आहे आणि ते पण माझ्या संस्थेमार्फत.
बरं, तर
खेड्यापाड्यामध्ये आहे पण त्यांना आपल्याला जागृत करायचं आहे. ही मोहीम मी इथंच थांबवणार नाही आहे. माझी इच्छा आहे मी वर्षातून सहा तरी असे कॅम्प घ्यावे कमीत कमी. तसं तर माझी जास्त घ्यायची इच्छा आहे आणि समजा सर्वांचा आशीर्वाद असला तर पुढचा कॅम्प मी अवघ्या चार ते पाच दिवसामध्येच घेणार आहे.
आपण आता.
माझा फर्स्ट कॅम्प आहे सर. त्या व्यतिरिक्त मी अनाथ आश्रमच्या मुलींना जे काही वेगळं आगळं असते, जसे की त्यांना मी मूवी दाखवणं, सर्कस दाखवणं, आणि ज्या वस्तू त्यांना खायला वगैरे भेटत नाहीत. ॲक्च्युअलमध्ये काय ते वाढदिवस असले की आपण जातो, केक कट करतो, सोनपापडी वगैरे देतो, पण माझं म्हणणं आहे की त्यांना आईस्क्रीम देणे, त्यांना आंबे खाऊ घालणे, सीताफळ खाऊ घालणे, मी असं काही पण मी असं एक वेगळं करत असते. अंधविद्यालय, अनाथ आश्रम आणि वृद्धाश्रम इथे मी वर्षातून चार ते पाच वेळेस व्हिजिट देऊन जे मला चांगलं वाटते ते मी कार्य करत असते. दान ते थोडं माझं आहे आणि थोडं काही माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांनी मला थोडी थोडं सपोर्ट करतात.
मदत करणाऱ्या माझ्या दहा पंधरा मैत्रिणी आहेत आणि चार पाच मित्र पण आहेत, त्यांनी म मदत करतात. कुल आर्थिक मदतीची मला आवश्यकता आहे आणि मी मागच्या वर्षी आहे ना एकूण चार ते पाच महिलांना जीव देण्यापासून वाचवलेलं आहे. कारण की त्या रोजमजुरी करून उदरनिर्वाह करत होत्या, स्वयंपाक करून तिथं जाऊन त्यांचे पती त्यांना मारत होते, त्यांचं पण केलेलं आहे. कोणी जीव देत होत्या त्यांचं पण केलेलं आहे, त्यांच्यापासून मी लिखितसुद्धा घेतलेलं आहे. हे असे उपक्रम केलेले आहे.
<clears throat> मी कनिष्ठ निवासी वै वैद्यकीय अधिकारी आहे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय शं शंकरराव श्री शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नांदेड इथे. मी बधिरीकरण शास्त्र विभागाच्या विभाग प्रमुख doctor Kulkarni madam, doctor Sachin Totawad sir, doctor Najima ma'am यांच्या मार्गदर्शनाखाली आज या कॅम्पला आम्हाला अन्नपूर्णा सेवाभावी संस्थेनं आज आम्हाला इथं बोलवलं. याचा उद्देश एकच होता की अवयवदानाबद्दल लोक समाजामध्ये एक जनजागृती करणे. आज आपल्या इथं शहरी भागापेक्षा ग्रामीण भागामध्ये अवयवदानाबद्दल खूप सारे गैरसमज आहेत, पण एखाद्याचा अवयव एखाद्याला जीवनदान देऊ जाऊ देऊ शकतो ही गोष्ट सगळ्यांना पोहोचवणं हे आमच्या आजच्या कार्यक्रमाचं आमचं एक उद्दिष्ट होतं. त्या उद्दिष्टासाठी आम्ही इथं आलो होतो. आज आमची चर्चा झाली अर्चनाताईसोबत. अर्चनाताईंनी सांगितलं की हे कॅम्प आपण आता खेड्यामध्ये सुद्धा घेऊन जाऊ. आपले जे गो वैद्यकीय महाविद्यालय आहे आणि यांची संस्था, या संस्थेमार्फत आता आपण खेड्यामध्ये असेच कॅम्प अरेंज करणार आहोत. तिथं आपण लोकांना अवयवदान म्हणजे काय, अवयवदानाचे अवयवदानाबद्दल असलेले काही गैरसमज कसे दूर करता येतील याबद्दल आम्ही मार्गदर्शन करणार आहोत. ते जवळपास सर्वच अवयव जे आहेत महत्त्वाचे, जे आपण <clears throat> इंद्रिय म्हणतो, त्या सर्वांचं आपल्याला अवयवदान करता येतं. आणि ते अवयव अवयवदान करत असताना ज्या काही कायदेशीर प्रोसिजर आहेत त्या प्रोसिजर आपल्याला फॉलो करावं लागतात. तसं पाहता अवयवदान करण्यासाठी आपल्याला अवयवदान करण्यासाठी स्वतःची सहमती अपेक्षित असते किंवा तो एखादा व्यक्ती जर मृत्यू पावला तर त्याच्या घरचे नातेवाईकसुद्धा ती संमती देऊ शकतात. अवयवदान ज्यावेळेस आपण संमतीपत्र लिहून देतो त्यावेळेस डॉक्टरांची एक टीम येऊन त्या व्यक्तीची पूर्ण हे करतात. मृत्यूपत्र डिक्लेअर केल्यानंतर त्याचे अवयव एका एका प्रोसिजरनुसार, एका प्रक्रियेनुसार एका विशिष्ट तापमानामध्ये ठेवून ज्यांना पाहिजेत त्यांच्याकडे जलद गतीनं पोहोचवले जातात. वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जर समजा आपण शहरी भागात असतो, आपल्या इथं जे वैद्यकीय महाविद्यालय आहे त्या विभाग त्या प्रत्येक महाविद्यालयामध्ये शरीररचनाशास्त्र आणि बधिरीकरणशास्त्र विभागामार्फत या अवयवदानाच्या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवला जाऊ शकते. किंवा त्याचे ऑफिशियल एक वेबसाईट आहे, ऑर्गन डोनेशन साईट जी आहे, त्या साईटवर जाऊनसुद्धा आपण आपलं रजिस्ट्रेशन करू शकतो आणि ते त्यानंतर आपल्याला एक पत्र देतात. त्या त्या क्रमांक असतात, त्या क्रमांकावर संपर्क साधून आपण आपल्या पूर्णतः मोफत म्हणजे हे असलेली प्रोसिजर आहे आणि सर्वात मोठं श्रेष्ठ दान आहे.
फी वगैरे काही?
मी तर म्हणतो रक्तदानापेक्षा सुद्धा सर्वश्रेष्ठ दान हे अवयवदान आहे.
नमस्कार, मी doctor Tejaswini Shankarrao Basle, junior resident, doctor S C G M C Nanded, department of anaesthesia. H O D ma'am, doctor Kulkarni ma'am, to Sachin Totawar sir आणि डॉक्टर नझीमा मॅम यांच्या गायडन्सने आम्ही आज इथे अवयदान या शिबिरात आलेलो आहोत, सहभागी झालेलो आहोत. अवयवदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान असून एक माणूस हे कमीत कमी आठ जणांचे जीव की प्राण वाचवू शकतात. ते त्यांचे अवयवदान करून पुढच्या आठ जणांना जीवनदान देऊ शकतात. याचे बरेचसे गैरसमज आहेत आपल्या समाजामध्ये, ते दूर करण्यासाठी आम्ही असे योग म्हणजे वेगवेगळे कॅम्प घेण्याचा प्रयत्न करूत. तसं तर आपल्या इंडियामध्ये जवळपास सहा हजार लोक रोज अवयवदानाच्या कमतरतेमुळे मरण पावतात. ते होऊ नये त्याच्यासाठी असे बरेचसे कॅम्प घेण्यात येणार, त्यांचं मार्गदर्शन करण्यात येणार. त्यासाठी सगळ्यांचं स आम आम्हाला सहभाग असावा अशीच विनंती. Thank you.
नमस्कार, मी सौ प्रीती वडवळकर, अन्नपूर्णा सेवाभावी संस्थेतर्फे आज शिबिर घेत घेण्यात आलं आहे. त्यामध्ये पाच महिलांनी देहदान देहदान केलेलं आहे आणि बाकीचे कोणी नेत्रदान केलं आहे, कुणी अवयवदान केलेलं आहे. तर माझी अशी सर्वांना जनतेला एक विनंती आहे की अवयवदान हे रक्तदानापेक्षा खरंच श्रेष्ठ आहे आणि सर्वांनी समो सामोरं यावे आणि याचा विचार करावा आणि अवयवदानामध्ये सहभागी व्हावे. हां, डॉक्टरांची टीम जी आलेली आहे, तीन मॅडम आणि एक सर, तर त्या शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातर्फे, तर त्या सर्वांचे मी आभार मानते संस्थेच्या वतीने आणि संस्थेचे अध्यक्ष ओमप्रकाश शर्मा सर आणि अर्चना मॅडम यांचे विशेष आभार, त्यांनी हा कॅम्प आयोजित केला त्याबद्दल.